सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
आणि ही मटकीची भाजी बघा किती छान अशी खाण्यासाठी तयार झाली. आज आपण बनवणार आहोत मटकीची तर्रीदार आणि झणझणीत अशी भाजी. चला तर मग सुरू करूया. ही मी एक वाटीभर मटकी घेतलेली आहे, ते मी आता या कुकरमध्ये टाकून घेते. हे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, याच्यामध्ये मी टाकून घेते. याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेते. याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद घालून घेते आणि थोडंसं मीठ घालून घेते. या कुकरला झाकण लावून एक शिट्टी काढून घेते. आता हे कुकर गॅसवर ठेवून एक शिट्टी काढून घेते. कुकर जोपर्यंत मटकी बॉईल होते तोपर्यंत इकडल्या गॅसवर मी एक पॅन ठेवते आणि मटकीच्या भाजीसाठी जे साहित्य लागते ते भाजून घेते. हा मी एक कांदा घेतलेला आहे आणि हा बारीक चिरून घेतलेला आहे, हा घालून घेते. याच्यावर थोडंसं तेल टाकून हा कांदा छान असा भाजून घेते. हे बघा, आपला कांदा छान असा मस्तपैकी झालेला आहे. तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, त्याच पॅनमध्ये मी असे खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहे. हे तुकड्यावर पण थोडंसं असं तेल घालून घेतलेलं आहे. आता हे पण छान असे लालसर भाजून घेतो. आपले खोबऱ्याचे तुकडे पण छान असे भाजून झालेले आहे. त्याच्यामध्येच मी दोन चमचे हे अख्खे धने आहे हे घालून घेते आणि हे धने पण छान असं भाजून घेते. आता आपला गॅस बंद करते. हे सर्व आपलं भाजून झालेलं आहे. हे मी प्लेटमध्ये काढून घेते. हे आता सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. त्याच्यामध्येच मी आल्याचा एवढा तुकडा, हा तुकडा पण घालून घेते.
हे दहा बारा लसूण पाकळ्या आहे, ह्या पण याच्यामध्ये घालून घेते आणि बारीक वाटून घेते. ज्या पॅनमध्ये मी मसाला भाजून घेतलेला आहे त्याच पॅनमध्ये मी आता भाजी करणार आहे. त्याच्यामध्ये मी तीन पळ्या तेल घालून घेते. गॅस हा मी कमीच केलेला आहे आणि हा माझा पॅन लोखंडाचा आहे म्हणून हा थोडासा काळा काळा दिसते. माझं तेल छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्येच मी हा बारीक करून घेतलेला मसाला घालून घेते. हा मसाला छान असा भाजून घेते. याच्यामध्येच मी एक चमचाभर मिरची पावडर घालून घेते आणि सगळं हे मिक्स करून छान असं भाजून घेते. आपला मसाला छानपैकी असा झालेला आहे. त्याच्यामध्येच मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, ते पाणी घालते आणि परत हा मसाला छान असा भाजून घेते. अशा प्रकारे मसाला भाजून घेतल्यास आपल्या भाजीला खूप अशी चांगली चव येते. आणि मी गॅस मोठाच केलेला आहे. फक्त एवढी काळजी घ्यायची की ह्या मसाला खाली करपणार नाही. हे बघा, आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. आपल्या या मसाल्याला तेल पण छान असं सुटलेलं आहे. आता मी गॅस कमी करून घेते आणि याच्यामध्ये मी एक टमाटर असे लांब लांब काप करून घेतलेले आहे, हे टमाटर घालते. यामध्ये टमाटर घातल्यास खूप छान अशी चव येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घातलं नाही तरी चालते. माझ्या मुलांना असं टमाटे घातलेली मटकीची भाजी खूप आवडते म्हणून मी हे टमाटर यामध्ये घातलेलं आहे. आता हे टमाटर थोडा वेळ असंच मी याच्यामध्ये परतून घेते.
हे टमाटे यामध्ये छान असे शिजलेलं आहे. आता मी याच्यामध्ये बॉईल करून घेतलेली मटकी घालते. मी कुकरचं झाकण उघडते. हे बघा, आपली मटकी छान अशी बॉईल झालेली आहे. ते मी आता याच्यामध्ये आणि हे सर्व मिक्स करून घेते. मध्ये तुम्हाला जेवढा आवडला तेवढा तुम्ही रस्सा करू शकता. आता मी याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेतलेलं आहे. परत हे मी थोडं मिक्स करते. हे बघा, याच्यामध्ये मी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ हे थोडं कमीच घालायचं, कारण आपण मटकी बॉईल करताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये अगदी थोडंसंच मीठ घालायचं. आणि एक चमचाभर गरम मसाला घालते. आता या मटकीला मटकीच्या भाजीला छान अशी उकळी आणून घेऊ आपण. आपल्या भाजीला छान अशी मस्तपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी एकदम असं चवीले भन्नाट लागते, जशी हॉटेलमध्ये भाजी भेटते तशा प्रकारे ही भाजी झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही मटकीची भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही पोळी किंवा भाकरी किंवा बाजरीची भाकरी याच्यासोबत खूपच छान लागते. अशी भाजी पाहिल्यास किंवा झाल्यास पा-, तोंडाला खूप पाणी सुटते.
ही भाजी
एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि ही मटकीची भाजी बघा किती छान अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपल्या मटकीला पण खूप छान असे मोड आलेले होते. विशेष म्हणजे ही मटकी मी घरीच मोड आणून ही भाजी बनवलेली आहे. बघा किती छान अशी भाजी झालेली आहे आणि भाजीला तरी पण खूप छान अशी आलेली आहे.